सीतासावंगी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तुमसर तालुक्यातील मौजा सीतासावंगी येथील मॉईलच्या नवीन रहिवासी कॉलनी परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोज मंगळवारला सायंकाळी पाच वाजता दरम्यान दहीहंडी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पक्षाचे तुमसर मोहाडी विधानसभा प्रमुख इंजिनियर प्रदीप पडोळे उपस्थित होते. कॉलनी परिसरात भगवान श्रीकृष्ण यांचे सामूहिक मूर्तीचे एकदिवसीय स्थापना तसेच कन्हैया विसर्जनाच्या कार्यक्रमातून धार्मिक तथा सांस्कृतिक ऐक्याचे एक सुंदर चित्र त्यावेळी अनुभवास आले. चिमुकल्या गोपालाच्या हस्ते दहीहंडी फोडून विसर्जनाची यात्रा पुढे निघाली, तर वसाहतीच्या दुसऱ्या मार्गावर मुख्य दहीहंडीच्या आकर्षक आयोजन करण्यात आले होते. गोपालांनी मोठ्या शिताफीने समूह यंत्रणा राखून हंडी फोडून दहीहंडीचा हा दिवस साजरा केला. यावेळी सदर कार्यक्रमाचे मुख्य आयोजक सीतासावंगीचे सरपंच प्रकाश धिकोडी, सोनू गुरुपंचम, प्रफुल्ल गुप्ता आणि त्यांची संपूर्ण टीम यांच्यासह दिनेश चौरावार आणि सीतासावंगी येथील गणमान्य नागरिक, महिला वर्ग, युवा वर्ग यांच्यासह बालगोपाल प्रामुख्याने उपस्थित होते.